शक्तिपीठ महामार्ग जो सांगली जिल्ह्यातून जातो त्यापैकी मणेराजुरी, अंजनी, सावळी, कवलापूर, माधवनगर, पद्माळे आणि कर्नाळ या भागात आज मोजणीला आलेल्या आहेत आणि मोजणी बंद पाडलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी याची मोजणी होऊन द्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. हा सारा जर परिसर बघितला तर तासगाव तालुक्यातला हा जो परिसर आहे तो सगळा द्राक्षपट्टा आहे. त्याच्यामध्ये एकापेक्षा एक निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे हे सारे शेतकरी आहेत. इथं जमिनीची किंमत जर बघितली तर 35 ते 40 लाख रुपये एकर आहे आणि असं असताना कवडीमोल किमतीनं या जमिनी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे. पण कोटी रुपये दिले तरी आम्हाला जमीन द्यायचीच नाही, कारण आम्ही 20-20, 25 किलोमीटरवरनं पाईपलाईन करून कर्ज काढून पाणी आणलेलं आहे. त्याशिवाय एक एकर द्राक्ष पीक उभा करायला 4 ते 5 लाख रुपये गुंतवणूक करावी लागते. आणि मग असं असताना लेखणीच्या एका फटकाऱ्यानिशी जर का कुणी मंत्रालयात बसून आमच्या शेतावरून रस्ता काढणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळं शक्तिपीठ आम्ही कदापि होऊन देणार नाही. इथल्या ह्या सगळ्या सगळ्या गावातल्या लोकांची भूमिका आहे आणि ती रास्तच आहे. शक्तिपीठ मुळात अव्यवहार्य असलं तरीसुद्धा या लोकांनी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हा रस्ता होऊन द्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामसभेचा
त्याचबरोबर येत्या 15 ऑगस्टला ज्या ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे, नियोजित रस्ता, त्या गावातल्या ग्रामसभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि त्या आमच्या गावातील एक इंचसुद्धा जमीन देणार नाही अशा अर्थाचे ठराव आता आम्ही ग्रामसभेत करून घेणार आहोत.